धुळे तालुक्यातील देऊर गावात दोन शिक्षकांची घरे फोडण्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. चोरट्यांनी या दोन्ही घरातून रोकडसह सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. दरम्यान एकाच रात्रीत चोरट्यांनी दोन घरे फोडल्याने ग्रामस्थांमध्ये भीती पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार देऊर गावातील रहिवासी शरदचंद्र मोतीराम देवरे वय 50 हे शिक्षक म्हणून नोकरीला आहे. काल ते कुटुंबियांसमवेत एका कार्यक्रमासाठी बाहेर गेलेले होते, त्यामुळे त्यांच्या घराला कुलूप होते. ही संधी साधत चोरट्यांनी आज मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या घरात हातसफाई केली. त्यांच्या घरातून 10 तोळे सोने व 60 ते 65 हजार रुपयांची रोख रक्कम लंपास चोरट्यांनी केलेली आहे. तसेच बांगड्या व मणिमंगळसूत्रांचा समावेश आहे. आज सकाळी शिक्षक शरदचंद्र देवरे यांचे भाऊ पाणी भरण्यासाठी त्यांच्या घरी गेले तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांनी शरदचंद्र देवरे यांच्याच घरासमोर राहणारे चंद्रकांत दिलीप चौधरी वय 39 यांचे घर फोडले. चंद्रकांत चौधरी हे जुने भदाणे येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. काल ते धुळ्यात आई वडिलांना भेटण्यासाठी आले होते. त्यांच्या घराला कुलूप असल्याने चोरट्यांनी संधी साधली व त्यांच्या घरातून 5 ते 6 हजार रुपयांची रोकड व चांदीचे देव चोरून नेले. आज सकाळी हा प्रकार उघडकीस आला. या दोन्ही घटनांची माहिती मिळताच DYSP Sanjay Babre, तालुका पोलीस ठाण्याचे PSI Deepak Dhanwate, police head constable Dinesh Deore यांच्यासह ठसे तज्ज्ञ व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान चोरीच्या दोन घटना घडल्यामुळे गावात भीतीचं वातावरण पसरले आहे.
मी शरदचंद्र मोतीराम देवरे, राहणार देऊर बुद्रुक, वय 50 वर्ष. काल संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान मी आमच्या नातेवाईकांकडे गावी गेलो असता रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास आमच्या घरात चोरी झाली. सकाळी निदर्शनास आली. त्या चोरीमध्ये साहित्य 10 तोळे सोने व रोख रक्कम 60 ते 65 हजार रुपयाची रक्कम ही लंपास झालेली निदर्शनास आली. तर नंतर आम्ही सकाळी पोलीस स्टेशनला कळवले असता त्या ठिकाणचे PSI हवालदार साहेब, नंतर DYSP वगैरे श्वान पथक सगळं पाचारण केलं होतं. त्यांनी आता पुढील तपास सुरू केलेला आहे.
MDTV news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.